वृषभ राशीच्या लोकांनो, सावधान! ज्या व्यक्तीवर तुम्ही प्राणापलीकडे विश्वास ठेवलात, जिला तुम्ही तुमच्या काळजाच्या जवळ स्थान दिलंत, तीच व्यक्ती आज तुमच्या विनाशाची पटकथा लिहित आहे का? बाहेरचा शत्रू ओळखणं सोपं असतं, पण जेव्हा शत्रू स्वतःच्याच रक्ताचा आणि स्वतःच्याच घरातला असतो, तेव्हा वार रोखायचा कसा? आजच्या या व्हिडिओमध्ये असा खुलासा होणार आहे जो ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वृषभ रास ही पृथ्वी तत्वाची रास आहे. या राशीचे लोक शांत, सहनशील आणि कुटुंबाला एकत्र धरून ठेवणारे असतात. पण तुमची हीच सहनशीलता आज तुमच्यासाठी शाप ठरू लागली आहे का? गेल्या काही दिवसांपासून तुमच्या घरात विनाकारण कटकटी होत आहेत का? लक्ष्मी घरात येते पण टिकत नाहीये की तुमच्याच घरातील एखादी व्यक्ती तुमच्या प्रगतीच्या आड येत आहे? ज्योतिषशास्त्राच्या सूक्ष्म अभ्यासानुसार सध्या वृषभ राशीच्या कुंडलीत कौटुंबिक षड्यंत्राचे योग दिसत आहेत. आपण बाहेरच्या जगाशी लढतो, स्पर्धा करतो, पण जेव्हा आपल्याच घरातून पाठीत खंजीर खुपसला जातो, तेव्हा माणूस पूर्णपणे कोलमडून जातो. अनेकांना वाटतं की माझं कुटुंब तर खूप चांगलं आहे, मग असं कसं होऊ शकतं? पण लक्षात ठेवा, कलियुगामध्ये नाती स्वार्थावर आधारलेली असू शकतात. तुमच्याच घरातील अशी एक व्यक्ती आहे जी तुमच्यासमोर तुमचं खूप कौतुक करते, पण तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल विष पेरते. ही व्यक्ती कोण आहे? ती तुमच्या नात्यातली कोण लागते? आणि तिच्या कोणत्या सवयीमुळे तुमच्या घराची राखरांगोळी होऊ शकते? हे ओळखणं आता काळाची गरज बनली आहे. कधीकधी ही व्यक्ती जाणीवपूर्वक वाईट नसते, पण तिचे ग्रह आणि तिची वागणूक तुमच्या संपूर्ण कुटुंबाला रसातळाला नेण्यासाठी पुरेशी असते. आज आपण या व्यक्तीचा चेहरा उघड करणार आहोत. हा व्हिडिओ फक्त भीती घालण्यासाठी नाही, तर तुम्हाला सतर्क करण्यासाठी आहे. जर तुम्ही आज सावध झाला नाही, तर भविष्यात होणारे नुकसान भरून काढणे अशक्य होईल. त्यामुळे मनातली सर्व शंका बाजूला ठेवा आणि शांत चित्ताने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या संकटातून वाचण्याचे काही जालीम उपाय सुद्धा सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या व्यक्तीबद्दल ज्याचे नाव ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि डोळे उघडणारा ठरणार आहे. कधीकधी आपण बाहेरच्या शत्रूंशी लढण्यात इतके व्यस्त होतो की आपल्या अगदी जवळची, आपल्याच रक्ताची किंवा आपल्याच छताखाली राहणारी व्यक्ती आपल्या विनाशाचे कारण बनत आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीतील सध्याची ग्रहांची स्थिती काही असे संकेत देत आहे जे ऐकून कदाचित तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तुमच्या घरातच अशी एक व्यक्ती आहे जिच्यामुळे तुमच्या घराची शांती, समृद्धी आणि प्रगती धोक्यात आली आहे. ही व्यक्ती कोण आहे? तिची लक्षणे काय आहेत? आणि या संकटातून कसे बाहेर पडायचे? हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच घातक असते. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा सुख, सोयी आणि वैभवाचा कारक मानला जातो. मात्र सध्या तुमच्या पत्रिकेत राहू किंवा शनीची दृष्टी तुमच्या द्वितीय स्थानावर म्हणजेच कुटुंब स्थानावर पडत आहे. जेव्हा जेव्हा कुटुंब स्थानावर क्रूर ग्रहांचा प्रभाव पडतो तेव्हा घरात कलह निर्माण होतो. अशा वेळी तुमच्याच कुटुंबातील एखादी व्यक्ती तुमच्या विरोधात जाऊ लागते. ही व्यक्ती मुद्दाम करत नसेलही तरीही त्यांच्या वागण्यामुळे तुमच्या घराचे नुकसान होत आहे. ही व्यक्ती तुमच्या प्रगतीला लागलेली वाळवी ठरू शकते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही व्यक्ती नेमकी कोण? मी तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव सांगण्याऐवजी तिची तीन मुख्य लक्षणे सांगणार आहे, ज्यावरून तुम्ही स्वतः ओळखू शकाल की तुमच्या घरात ही व्यक्ती कोण आहे. पहिले लक्षण, गुपित गोष्टी उघड करणे. ही व्यक्ती तुमच्या घरातील खाजगी गोष्टी, तुमचे आर्थिक व्यवहार किंवा तुमचे पुढचे बेत बाहेरच्या लोकांशी बोलून दाखवते. यांच्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी घराबाहेर जाते आणि नजर लागण्याचे प्रमाण वाढते. दुसरे लक्षण, कमालीचा आळस आणि नकारात्मकता. तुमच्या घरातील अशी व्यक्ती जी स्वतः काही करत नाही आणि तुम्हालाही नवीन काही करू देत नाही. तुम्ही जेव्हा एखादी चांगली योजना आखता तेव्हा हीच व्यक्ती सर्वात आधी त्यात त्रुटी काढते आणि तुमचा उत्साह कमी करते. यांच्या नकारात्मक ऊर्जेमुळे तुमच्या कामात अडथळे येतात. तिसरे लक्षण, पैशांचा अपव्यय. वृषभ राशीच्या व्यक्ती खूप मेहनतीने पैसे कमावतात, पण तुमच्या घरातील ही व्यक्ती तुमच्या परवानगीशिवाय किंवा तुम्हाला अंधारात ठेवून वायफळ खर्च करत आहे.
ही व्यक्ती कर्जाच्या खाईत असू शकते किंवा त्यांच्या चुकीच्या सवयींमुळे तुमच्या कष्टाचा पैसा पाण्यात जात आहे. जर तुम्हाला समजले असेल की ही व्यक्ती कोण आहे, तर आता घाबरून न जाता शांत डोक्याने उपाय करण्याची गरज आहे. 1. मौन पाळणे. तुमच्या व्यवसायाबद्दल किंवा प्रगतीबद्दल घरातील सर्वांशी चर्चा करणे थांबवा. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याबद्दल कोणालाही सांगू नका. 2. घरातील शुद्धता. रोज संध्याकाळी घरामध्ये भीमसेनी कापूर जाळा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लोकांच्या बुद्धीमध्ये सकारात्मक बदल होतात. 3. कुलदेवतेची उपासना. वृषभ राशीच्या लोकांनी दर शुक्रवारी महालक्ष्मीची उपासना करावी आणि अर्गला स्तोत्राचे पठण करावे. यामुळे घरातील वाद मिटतात आणि सुखशांती नांदते. 4. सल्ला. त्या व्यक्तीशी भांडण करण्याऐवजी त्यांना विश्वासात घेऊन योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र आपल्याला येणाऱ्या संकटाची पूर्वसूचना देते, जेणेकरून आपण सावध होऊ शकू. कोणावरही आंधळा विश्वास ठेवणे कधीकधी महागात पडू शकते, मग ती व्यक्ती घरातील का असेना. सावध राहा आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करा. तर वृषभ राशीच्या माझ्या प्रिय बांधवांनो, आज आपण पाहिलं की कशाप्रकारे आपल्या जवळच्या व्यक्तीची एखादी चुकीची सवय किंवा नकारात्मक दृष्टी आपल्या सुखी संसाराला गालबोट लावू शकते. ज्योतिषशास्त्र आपल्याला घाबरवण्यासाठी नाही, तर सावध करण्यासाठी असतं. लक्षात ठेवा, जेव्हा आपण सतर्क असतो तेव्हा मोठ्यात मोठी संकटेही आपला मार्ग बदलतात. आज मी ज्या व्यक्तीबद्दल किंवा ज्या लक्षणांबद्दल बोललो त्यावरून कोणाशीही लगेच भांडण करू नका. त्याऐवजी आपल्या वागण्यात बदल करा. आपल्या घराची गुपिते आपल्यापाशीच ठेवा. कधीकधी मौन हे तलवारीपेक्षा जास्त शक्तिशाली शस्त्र असतं. तुमची प्रगती हीच अशा नकारात्मक शक्तींना दिलेली सर्वात मोठी चपराक ठरेल. वृषभ राशीचे लोक मुळातच कष्टाळू असतात. तुमच्यावर महालक्ष्मीची आणि कुबेर देवतेची सदैव कृपा असते. फक्त गरज आहे ती स्वतःच्या आत्मविश्वासाला जागृत करण्याची. मी सांगितलेले उपाय म्हणजे दररोज कापूर जाळणे, देवीची उपासना करणे आणि अनावश्यक खर्च टाळणे, हे तुम्ही आजपासूनच सुरू करा. येत्या 21 दिवसात तुम्हाला तुमच्या घरातील वातावरणात सकारात्मक बदल जाणवू लागतील. तुमच्या मनातील भीती काढून टाका. ज्यांच्या पाठीशी सत्य आणि कष्ट असतात त्यांचा विनाश कोणीही करू शकत नाही. ही वेळ कठीण असू शकते, पण ही वेळही निघून जाईल. फक्त डोळे उघडून आपल्या सभोवतालच्या परिस्थितीचे निरीक्षण करा.
जाण्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या आयुष्यातही असा अनुभव कधी आला आहे का, की एखाद्या जवळच्या व्यक्तीमुळे तुमच्या कामात अडथळे आले? तुमचे अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंट्स वाचून इतर बांधवांनाही प्रेरणा मिळेल. जर तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कुंडलीचे विश्लेषण करून घ्यायचे असेल किंवा तुमच्या मनात काही विशेष शंका असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आजचा हा विषय तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून तेही सावध होतील. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या काळातील राशीभविष्य आणि महत्त्वाचे उपाय तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तुमचं कुटुंब सुखी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयावर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद आणि नमस्कार.